नमस्कार, मी PRAMOD GOSAVI आणि आपण पाहत आहात PRATIBIMB. आजचा आपला विषय आहे सोलापूर जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदाच्या बदलाबाबत घडलेल्या राजकीय घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदावरून मोठा जागरण गोंधळ झालेला आपल्याला जिल्ह्यात पाहायला मिळाला. पवारनिष्ठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बळीराम काका साठे यांना अचानकपणे पदावरून दूर सारत तेथे मोहिते पाटलांचे निष्ठावंत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देशमुखांची वर्णी लागली. त्यापाठोपाठ घडत गेलेल्या राजकीय घडामोडीने काँग्रेस पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार दे पक्ष देखील सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातून बेदखल होतो की काय अशी शंका उपस्थित केली जाऊ लागली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतर पवारांच्या पाठबळावर ज्यांनी आपली राजकीय संस्थाने उभी केली अशी मंडळी एक एक करत पवारांना सोडून धाकट्या पवारांसोबत गेली. त्यामुळे पवारांच्या विचाराचा प्रभाव असलेल्या सोलापूर जिल्ह्यात थोरले पवार अडचणीत आले. त्यातच लोकसभा निवडणुका लागल्या आणि माढ्यासाठी उमेदवाराचा शोध सुरू झाला. थोरल्या पवारांप्रती जनतेच्या मनात असलेल्या सहानुभूतीमुळे तुतारीची क्रेज वाढली आणि तुतारी घेण्यासाठी एक स्पर्धा आपल्याला पाहायला मिळाली. यातूनच एक लोकसभा आणि चार विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारीने जिंकले. तुतारीने हे चार मतदारसंघ जिंकल्यानंतर जिंकले जिंकत असताना राज्यामध्ये मात्र शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची अक्षरशः धुळदाण उडालेली आपल्याला पाहायला मिळाली. सोलापूर जिल्ह्याने मात्र पवारांना या संकट काळात खंबीर साथ दिली. या यशाचं श्रेय निश्चितच अतिशय पडत्या काळात या पक्षाचं जिल्हाध्यक्षपद ज्यांनी सांभाळलं त्या काका साठेंना जातं किंवा दिलं जाणं साहजिक आहे. परंतु लोकसभा निवडणुकीतील विजयाने हुरळलेली नेतेमंडळी याच तुतारीच्या जोरावर आपली राजकीय बस्तान बसवलेल्या बसवलेल्यांना आपले पूर्ववत बस्तान जिल्ह्याच्या राजकारणावर बसव बसवण्याची घाई झाली आणि त्यात आडसर ठरू पाहणाऱ्या काका साठेंना अलगदपणे दूर सारण्याची खेळी खेळली गेली. पवा आणि ही खेळी पवारांच्या निष् पवारांचे जे निष्ठावंत आहेत त्यांच्या जिवारी लागली. काकांच्या समर्थकांनी मेळाव्यात बोलताना एकदम टोकाची भूमिका घेतली. दुसऱ्या पक्षाचा निवारा शोधण्याचा सल्ला देखील यावेळी दिला गेला आणि यातून पवार निष्ठांमध्ये एकच खळबळ माजली. एवढं सगळं महाभारत घडत असताना स्वस्थ बसेल तो संजय कसला, त्याला स्वतःबरोबर साहेबांच्या पक्षाच्या काळजीने ग्रासले आणि त्यांनी लगेचच काकांचे घर गाठले. काकांशी चर्चा करून थेट गोविंदबाग गाठली. या खेळीमागची राजकीय चाल थोरल्या पवारांच्या कानी घातली. यातून पवारांनी काकांना गोविंदबागेत पाचारण केले आणि भाजपच्या विचारसरणीला विरोध असणाऱ्या पवारांनी संघटनात्मक संघटनात्मक बाबतीमध्ये मात्र भाजपचा फॉर्म्युला अनुसरून लोकसभा मतदारसंघासाठी एक अशा सोलापूर जिल्ह्यातल्या दोन लोकसभा मतदारसंघासाठी दोन अध्यक्ष नेमले. काकांना आपल्यासोबत ठेवले. यावेळी त्यांनी काकांना आपल्या हृदयात स्थान असल्याचे सांगितल्याने आता थोरल्या पवारांच्या हृदयात नेमकं काय चाललंय याचा अंदाज बांधण्याचा प्रयत्न जो तो आपल्या परीने करू लागलाय. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात अनेक संजय हे पूर्वाश्रमीचे अकलूज समर्थक राहिले आहेत. मात्र यातील अनेकांनी आपली फाटी बदललेली आहे आणि काहींनी धाकल्या पवारांना पसंती दिली तर काहींनी शिवसेना शिंदे गटाचा निवारा शोधला, तर काही थोरल्या पवा पवारांसोबत राहिले. याचाच अर्थ असा की त्यांच्या अकलूजच्या राजकीय निवाऱ्यास विरोध आहे आणि त्याचा प्रत्यय सहा महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळाला. माढ्यातील मोहिते पाटील यांच्या घरात माढ्यातून मोहिते पाटील यांच्या घरातील उमेदवार उमेदवार नको अशी भूमिका अनेकांनी घेतली होती. <clears throat> Solapur जिल्ह्यातील जे चार आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारीवर निवडून आलेले आहेत ते सर्वजण अजित पवार गटाच्या संपर्कात असल्याचं आता सांगितलं जाऊ लागलेलं आहे. आणि त्यामुळं पवारांसमोर पक्ष संघटना आणि विधिमंडळातली संख्याबळ हे दोन्ही टिकवण्याचं एक अवघड आव्हान उभं राहिलेलं आहे. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षावरील आपली पकड कायम ठेवण्यासाठी काकांना आपल्यासोबत ठेवणे गरजेचे असल्याचे शिवसेना शेतकरी संघटना वाया राष्ट्रवादी काँग्रेस असा राजकीय प्रवास केलेल्या संजयला वाटू लागले.
त्यातून त्यांनी केलेले प्रयत्न आणि त्या प्रयत्नाला मिळालेलं यश हे पाहता संजय यांची राजकीय प्रगल्भता ही अधोरेखित झालेली आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. आज आपण याच ठिकाणी थांबतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.